हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा, marathi kitchen with manishaमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी एकदम नाश्त्याची वेगळी रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे हिरवे वाटाणे घेतले आहेत, रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. आता आपण हे हिरवे वाटाणे जे आहेत कुकरमध्ये शिजवून घेऊया तीन सिट्ट्या येईपर्यंत. तर बघू शकता तुम्ही वाटाणे छान असे शिजलेले आहेत, छान वाफवलेले आहेत मी वाटाणे. हे बघा हाताने दबत सुद्धा आहेत. आता आपण हे जे वाटाणे आहेत मिक्सरमध्ये टाकूया आणि सोबतच टाकूया थोड्या लसणाच्या पाकळ्या, हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त घ्या आणि थोडी कोथिंबीर. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर हे बघा मी सर्व साहित्य मिक्सरमध्ये छान असं बारीक केलेलं आहे. एका प्लेटमध्ये आपण हे सर्व साहित्य काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण येथे बाकीचं साहित्य टाकूया. जर तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली तर आपल्या फॅमिली फ्रेंडसोबत ही रेसिपी शेअर करा. तर हे बघा इथे आता टाकूया अर्धा वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धा वाटी रवा. त्यानंतर मी इथे टाकत आहे चवीनुसार मीठ अर्धा छोटा चम्मच, थोडीशी हळद आणि अर्धा छोटा चम्मच जिरा आणि गरम मसाला पावडर अर्धा छोटा चम्मच. आता आपण हे सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचं. साहित्यसुद्धा अगदी मोजकं आहे. मोजक्या साहित्यामध्ये ही वाटाण्याची टिक्की जी आहे खूप छान अशी तयार होते. थोडं आपण यामध्ये पाणी टाकूया आणि हे सर्व साहित्य मिक्स करून एक आपल्याला डो तयार करायचा आहे. जसं आपण पोळी बनवण्याकरता करतो तर त्याप्रमाणे हे पीठ भिजवायचं आहे. तर तुम्ही मुलांना हे सकाळी टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा मग नाश्त्यामध्ये खाऊ शकता किंवा दुपारी चहाच्या वेळेस सुद्धा हे तुम्ही झटपट तयार करून ही टिक्की खाऊ शकता. यामध्ये टाकलेलं सर्व साहित्य जे आहे अगदी पौष्टिक आहे. तुम्हाला जर वाटत असेल की ही टिक्की आणखी पौष्टिक व्हावं तर तुम्ही यामध्ये किसलेलं गाजरसुद्धा ॲड करू शकता.
तर हे बघा, अशा प्रकारे मी हे सर्व साहित्य छान असं मिक्स करत आहे. त्यानंतर आपण आता टिक्की बनवणार आहोत. तर इथे मी ती त्रिकोणी आकाराची टिक्की बनवत आहे. तुम्हाला हव्या त्या आकाराची तुम्ही इथे चौकोनी किंवा गोल आकाराची बनवू शकता. तर मी इथे त्रिकोणी आकाराची बनवत आहे. हे बघा, अगदी सोप्या पद्धतीने बनवत आहे. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे ह्या ज्या टिक्क्या आहेत तयार करून घ्या. हे बघा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी इथे त्रिकोणी आकाराची कोणताही साचा वगैरे न वापरता टिक्की तयार केलेली आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आपण सर्व टिक्क्या तयार करून घेऊया. हे बघा, सर्व टिक्क्या अशा प्रकारे तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्या ज्या टिक्क्या आहेत शालो फ्राय करून घ्यायच्या आहेत किंवा डीप फ्राय सुद्धा आपण करू शकतो. तर मीडियम फ्लेमवर आपण ह्या टिक्क्या ज्या आहेत शालो फ्राय करायच्या आहेत. मी कढईमध्ये फार कमी तेल घेतलेलं आहे. कमी तेलामध्ये मी हे जे आहे टिक्क्या शालो फ्राय करत आहे. तुम्ही तव्यावर सुद्धा करू शकता. तर हे बघा, आपल्या टिक्क्या ज्या आहेत फ्राय करून झाल्या सुद्धा. अशाच प्रकारे आपण संपूर्ण टिक्क्या ज्या आहेत फ्राय करून घ्यायच्या आहेत. चला आता गरमागरम आपण सर्व करूया. ह्या टिक्क्या ज्या आहेत तुम्ही हिरव्या मिरचीची चटणी किंवा टोमॅटो सॉस सोबत खाऊ शकता किंवा दहीसोबत सुद्धा खूप छान वाटतात ह्या या टिक्क्या. तर वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे मनापासून सर्वात प्रथम खूप खूप धन्यवाद. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत बघत राहा marathi kitchen with manisha आणि स्वस्थ राहा, मजेत राहा, हेल्दी फूड खात राहा, माझं चॅनल बघत राहा marathi kitchen with manisha. आणि आठवणीने ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईकचं बटन दाबल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. आपल्या फॅमिली फ्रेंडसोबत ही रेसिपी अवश्य शेअर शेअर करा. तर भेटूया एका नवीन रेसिपीसोबत आणि बघायला विसरू नका माझी नेक्स्ट रेसिपी.